New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बीएसएनएल कार्यालयाला मनसेकडून छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा अर्पण. इचलकरंजी शहरातील भारतीय दूरसंचार कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा नसल्याने आज इचलकरंजी मनसेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बीएसएनएलच्या ऑफिसमध्ये लावण्यात आली. प्रारंभिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आरती करण्यात आली. दूरसंचार कार्यालयामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो होते. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावण्यात आला. यावेळी बीएसएनएलचे अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. इचलकरंजी येथील भारतीय दूरसंचार कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नसल्याने आज इचलकरंजी मनसेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज हर हर महादेव अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बीएसएनएलच्या ऑफिसमध्ये लावण्यात आली. यावेळेस मनसे शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले, उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी, कामगार चिटणीस महेश शेंडे, शहर सचिव अर्जुन माळी, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.